नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे खरवांग. तर इथं मी वांगी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून अशी चिरून घेतलेली आहेत, मध्ये चिरा पाडून. आता इथं मी मसाल्यासाठी घेतलेले आहेत धने, जिरे आणि तीळ प्रत्येकी एक एक चमचा आणि दालचिनीचे दोन तीन तुकडे. तर हे भाजून घेतलेलं आहे. आलं एक अर्धा इंच घेतलेलं आहे, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. आता हे सगळे मसाले मी आधी वाटून घेते. आता इथं मसाला वाटून घेतलेला आहे. हा दोन्ही मसाले मी वाटून घेतलेत. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. आणि इथं मी हळद, गरम मसाला, तिखट मिरची पावडर थोडीशी, कलरची थोडीशी, हिंग आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता सगळं मिक्स करून घेतला मसाला. आता वांग्यामध्ये भरून घेते. आता कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतले, थोडंसं जिरं टाकून घेते. आता हे सगळी भरलेली वांगी. याच्यावरती झाकण ठेवते, दोन मिनटं वांगी भाजून घेते. आता या दुसऱ्या बाजूने पण अशीच भाजून घेते. दोन्ही बाजूने वांगे छानपैकी भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेते. पुन्हा झाकण झाकून आणि दोन मिनटं ठेवते बारीक गॅसवरती. आता हा राहिलेला मसाला सगळा टाकून घेते.
सगळा मसाला मिक्स करून घेतला आणि दोन मिनिटांनी वाफ आणू. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. तर वांग आपलं छान मऊ असे शिजले शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून घेते. अशा प्रकारे आपलं खारं वांग तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.